हे कुठे चालला?
नाही नाही, सरक सरक.
हॅलो हॅलो म्हण. हॅलो, आम्ही चाललो आता भूर मामाच्या गावाला. कुठं? मामाच्या गावाला निघलोय. चला मग. तुमचा घेतो ना छोटासा छोटासा ब्लॉग.
ठीक आहे, इकडे रोडाला लागलं.
हा, त्याचाच घ्या.
आमचा खूप प्रवास झाला. अगोदर कारने, नंतर बसने, नंतर ट्रेनने, परत कारने.
अंश, बाबाला thank you म्हणा.
आता आम्ही कारमधून उतरून बसस्टँडला गेलो. बसस्टँडवरून बसमध्ये गेलो. बसमध्ये गेल्यानंतर हा एक युवक मुलाला घेण्याचा त्याला मोह आवरला नाही आणि त्याने सांगितलं माझ्याकडे द्या, आणि हे दोघं सातत्याने खेळत होते. तसेच आम्ही स्टेशनला पोहोचलो. पोहोचल्यानंतर हे साईडचे काका बघा कसे मुरक्या मुरक्या याच्याकडे बघतायत.
<laughs> तस नाही करू बाळा. ब्रुम ब्रुम.
हे ननू सिंग, हे
बाम बाम बाम. हा, मामावर लावलाय कॅमेरा. मामा कुठे कोण? का?
अरे मामा घेऊन आला ना तुला.
चला.
आहा आहा आहा, कुठे रे, कुठे कुठे ननुशेठ?
मम्माला प्ली, मम्माला प्ली, मम्मी कुठे? आम्ही कसं आणलं असं इथपर्यंत?
ए आंब्या.
चल चल. बस मध्ये, ट्रेन मध्ये असंच करू लागलं. चल चल.
बाप्पा.
माय कोमलची ध्यानच नाही ग. कोमलची काढ.
पाय म्हणलं.